यंग स्टार ट्रस्टचे अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठी मंगळागौर स्पर्धा दोन हजार चोवीस सालाबादप्रमाणे रविवार, दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यंगस्टार ट्रस्ट लोकनेते हितेंद्र ठाकूर आयोजित मंगळागौर स्पर्धा जुने विवा महाविद्यालय विरार पश्चिम येथील प्रांगणात सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रातील ही भव्यदिव्य मंगळागौर स्पर्धा आहे. या स्पर्धेत पन्नासहून अधिक संघांनी सहभाग घेतला असून मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर, वसई, विरार व रोहा येथून येणारे संघ सहभागी झाले आहे. या स्पर्धेचे या वर्षीचे आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे प्रथमच मुलांचा एक संघ मुलींच्या वेशात मंगळागौर खेळ दाखवणार आहे.